सहा एप्रिल रोजी होणाऱ्या रामनवमीच्या शिर्डी येथील उत्सवानिमित्ताने मुंबई, कल्याण, ठाणे या भागातून हजारो साई भक्त शिर्डी येथे साईंच्या दर्शनासाठी पायी पालखी घेऊन प्रवास करत असतात. या साई भक्तांना ठिकठिकाणी नाश्ता, जेवण, निवास तसेच विश्रांतीचीही व्यवस्था केली जाते. नाशिकमधील रत्नसिंधू मित्रमंडळाच्या वतीनं साई भक्तांसाठी ताक वाटप करण्यात आले. एप्रिल महिन्यातील उन्हाची दाहकता लक्षात घेत वीस वर्षापासून साई भक्तांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करणाऱ्या रत्नसिंधू मंडळाच्या वतीनं यावेळी साई भक्तांना ताक वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अजय मुकुंद घाग, उपाध्यक्ष चंद्रकांत सावंत, खजिनदार दीपक सावंत, कार्यवाहक राजेश ताणीवडे, सहसचिव अनंत घाग, कोषाध्यक्ष संदीप देसाई, शंकर पेंढारी, मंगेश नलवडे, नंदकुमार बणे, राजेंद्र साळवी, दीपक गावडे, नामदेव घागरे, त्याचबरोबर रत्न सिंधू मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिर्डी येथे साईंच्या दर्शनासाठी पायी प्रवास करत निघालेल्या साई भक्तांसाठी रत्नसिंधू मित्र मंडळाच्या वतीनं अल्पोपहार तसेच ताक वाटपाचं आयोजन करण्यात आलं.
नाशिकर अ, गेली अ, रत्नसिंधू मित्र मंडळ विविध कार्यक्रम घेत असतं. त्या आज आम्ही ताक वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि हे गेली सा वीस वर्षे सतत चालू आहे. साई सेवा, साई भक्त येतात, त्यांची सेवा करत असतं मंडळ आणि अविरत कार्य चालू असतं मंडळाचं. रत्नसिंधू मंडळामार्फत विविध कार्यक्रमही घेतले जातात. तसेच आज आमचे सगळे कार्यकर्ते, सभासद, सगळे मंडळी येऊन हा नाशिक नाशिकला एक उत्कृष्ट कार्यक्रम होत असतो हा साई सेवकांचा. साई भक्तांसाठी अविरत सेवा दिली जाते. तसेच मंडळातर्फे विविध कार्यक्रम घेऊन नाशिकच्या उन्नतीसाठी, भरभराटीसाठी कार्य करत असते मंडळ. आणि कोकण महोत्सव म्हणा किंवा अ, आणि विविध गंग गोदावरीचा म महिलांचा हे निवृत्तीनाथांचा कार्यक्रम असतो, त्यावेळेला असं कार्यक्रम घेत असते. सतत मंडळ काय काही ना काही कार्यक्रम घेऊन सतत अ, सेवा देत असते आणि मंडळाला ही सेवा नाशिककरांनी दि मिळवून दिली याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद, साई सेवकांचे, साई भक्तांचे धन्यवाद मानतो व रत्न सिंधू मंडळातर्फे तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादाने असंच कार्य पुढे चालू राहू देत हीच विनंती.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, नाशिक.